व्ही ए जी ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आली आहे गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतुर फिरुनी भाग एक्केचाळीस. मला खूप राग आलाय तुमचा केतन. मी नाही रिप्लाय केला तर साधा फोनही करावा वाटला नाही. तिनं केतननं फोन कॉल उचलताच बडबड करायला सुरुवात केली. अगं हो, करणार होतोच मी फोन. ते थोडे पाय मोकळे करायला गेलो होतो, जस्ट आत्ताच आलोय अगं. आणि ते कोणासोबत गेला होतात? तिच्यासोबत? तिचा त्यावर भलताच प्रश्न आलेला पाहून त्याला तिची मस्करी करायचा मूड झाला. ऑफकोर्स तिच्यासोबतच. तो मुद्दामच बाहेर पडू पाहणार हसू आवरत म्हणाला. केतन, मी फोन ठेवते. ती अगदीच गुस्सात बोलली. हे पर्णी, अगं मी गंमत करतोय. सचिन सोबत गेलो होतो मी. मी तिच्यासोबत कशाला जाईन, तेही मघाशी तिनं एवढं कांड केलं असताना. <laughs> तो खूप हसत म्हणाला. खरं का? ती काय एवढी चिकटायला येते केतन? प्रत्येक वेळी असं चिकटलंच पाहिजे का? दुरून ही मैत्री ठेवता येते की. हो हो, मघाशी बोललोय मी तिला, चांगलं खडसावलंय बघ. आता नाही वागायची तशी. तिचं सोड ना, मी तिच्याबद्दल बोलायला फोन नाही केलाय. पर्णी, I miss you यार. आणि काय ग, सकाळपासून मी एकटाच मिस करतोय नाही तुला? तू नाही ना करत आहेस? आज माझ्या मेसेजचा रिप्लाय केला आहेस ना स्वतःहून? तू आज मला मेसेज केलाय, मी ना नाराज आहे तुझ्यावर. अरे सॉरी, मी विसरले, पण आत्ता कॉल तर केलाय ना, त्यासाठीच तर केला आहे, कारण मिस करते मी तुम्हाला. ती शेवटचं वाक्य म्हणाली तेव्हा तिच्या आवाजात बदल होता. अ काय म्हणालीस? एक एकच मिनिट हा पर्णी, म्हणत केतनने फोन कट केला. काय झालं केतन? हॅलो हॅलो, इकडे पर्णी म्हणत होती तोपर्यंत फोन कॉल कट झालेला. तिला काही समजत नव्हतं नेमकं काय झालं. थोडीशी भीतीही मनात दाटून आली की ती महामाया तर पुन्हा तिथं आली नसेल ना. आणि पुढच्या क्षणाला केतनचा व्हिडिओ कॉल येऊ लागला. केतन पुन्हा व्हिडिओ कॉल करत आहेत पाहून ती खुश झाली आणि तिने तो पटकन उचलला. हे काय, एकदम व्हिडिओ कॉल केलात? ती कॉल उचलताच म्हणाली. हो, मग तू दिसत नव्हतीस ना मला.
हम्म, आता बोल, काय म्हणत होतीस मघाशी? का फोन केला होतास? तिला त्याला समोरासमोर पाहत बोलायचं होतं. पर्णीला त्याच्या वागण्यावरूनच कळत होतं तो पुन्हा तेच तिच्या तोंडातून ऐकू पाहतोय. पाहून ती थोडी लाजून हसली. बोल ना आता, का केला होतास फोन मघाशी? बोलले ना, मिस करत होते. ती स्मित करत आणि लाजत बोलली. हो का? मग किती मिस करत होतीस? केतन गप्पा हो. आणि काय आता झोपायचं नाहीये का? अरे हो, मला उद्या उठावं लागेल, सकाळी जिमला तर जावं लागेलच ना. अरे यार पर्णी, तू एकटी जाणार जिमला? पण अगं एकटी कशी जाणार आहेस आता जिमला? त्याला एकदम ती एकटी जिमला जाणार हे आठवून जीव घशाशी आलेला, कारण एरवी सतत तिच्या मागे पुढे तो असायचा. उद्या ती एकटी असणार हा विचारच त्याला सहन होत नव्हता. कशी म्हणजे काय, नेहमीसारखीच जाणार. ती हसत उतरली. अ मग उद्याचा दिवस राहू दे ना, एवढं काय त्यात. आहो असं काय करताय, पैसे भरलेत आपण तिथं, मी नाही बुडवणार. अगं एखादा दिवस चालतं, एकटी कुठे जात बसतेस? केतन काय हो, कशाला एवढं टेन्शन घेताय? मला माहितीये तुम्ही काय विचार करताय, काळजी करू नका केतन. बरं जा, पण नीट जाशील. तो मिचमिचत खाली पाहत कसलासा विचार करत म्हणाला. काय बरं जा, लगेच चेहरा पाडायला काय झालं? झाला लगेच पॉझिटिव्ह नवरा जागा. आपण तेवढी मॉडर्न, छान दिसणारी, अगदी तोकडे कपडे घालणारी मैत्रीण करायची आणि मी? ए पर्णी यार, असं काही नाहीये ग, पण मला माहितीये कसे असतात जेंट्स आणि मुली, मला माहिती आहेत कशा असतात केतन. ती असं म्हणाली आणि खाली पाहणाऱ्या त्याने तिच्याकडे पाहिलं. बरं आता बस ना तो विषय, मी फक्त सावध राहा असं सांगते केतन. आजकाल मुखवटा घातलेले लोक लवकर ओळखू येत नाहीत, इतके बेमालूम वागतात, म्हणून सांगते, अनुभव आहे माझा. बोलता बोलताच तिनं तिचे लांब सडक केस एक साईडला घेतले आणि त्याच्या हृदयाचा ठोका हे पाहून चुकला. हो बाबा, ओके बायको, तुझं ऐकतो मग तर झालं. ए पर्णी, ये ना इकडे अशी फोनमधून. तू इथे असायला हवी होतीस यार, असं खूप वाटतंय. हो पण आता काय करू शकतो, तुम्हीच गेला आहात मला सोडून, मी थोडीच गेली आहे.
ती रुसल्याचा आव्हानात म्हणाली. तो मात्र तिच्यात ह्या काही दिवसात झालेला प्रचंड बदल नोटीस करत होता आणि तिला एकटक पाहत होता. त्यात ती अशी रुसल्यासारखी बोलत होती आणि तसं बोलताना तिचं केसांशीही खेळणं चालू होतं, जे की खूपच क्यूट वाटत होतं. काय असे का पाहताय? मग काय, इथे बोलावू शकत नाहीये, आता बघू पण नको का तुझ्याकडे? आणि कुठे आहात हो तुम्ही आत्ता? रूममध्ये नाहीत का? तिचं बोलता बोलता एकदम बाजूला लक्ष गेलं. नाही, रूमच्या बाहेर आहे. का? आणि मग आत्ता बाहेर काय करताय? केतन, आधी आत जा बघू, तेही आत्ताच्या आत्ता. तिनं आदेश सोडल्यासारखाच केला. अगं असं काय करतेस, तुझ्याशी बोलायला थांबलोय. नको, कशाला, उगाच ती पाल कुठून तरी टपकेल. तसंही चिकटायला आवडतंच ना तिला. अरे यार, झोपली असेल ती, तो हसत म्हणाला. तुम्ही आज जाताय ना केतन? अगं मग त्याच्यासमोर कसा बोलू तुझ्याशी? आता बस झालं, उद्या येणार आहातच ना, का तिथेच थांबणार आहात? अरे थांबू कशाला, ऑफकोर्स येणार आहे. मग झालं तर, आणि हवं तर उद्या हवं तितकं बोलू हा भेटल्यावर. सकाळी करेन एकदा हवं तर तुम्हाला कॉल, मग तर झालं. ती हसत म्हणाली. बरं, काळजी घे आणि love you Parni. Love you too Ketan. ठेव आता. नाही, आधी तुम्ही आत जा बरं, आणि आत जाऊन फोन कट करा. ओके ओके, जातोय, हसत म्हणत त्याने रूम नॉक केला आणि तेवढ्यातूनही पर्णीला डोळे मिचकावत किस प्लॉट केला. एवढ्यात सचिनने डोअर ओपन केलं. काय रे, झालं का बोलून वहिनींशी? तो दार उघडताच म्हणाला. अरे हो, आहे ती अजून कॉलवर. ओ सॉरी सॉरी, चालू दे चालू दे तुमचं, तो हसत म्हणाला. चालू दे काय, ठेवणारच आहे मी आता. अ पर्णी, ठेवू ना आता, तो डोर लावतच म्हणाला. हो बाय, ती गोड स्मित करत त्याला म्हणाली. बाय म्हणत त्याने फोन कट करून टाकला. ती अशी पझेसिव्ह होत होती कियारासाठी त्याला खरं तर आवडत होतं. तो बेडवर आडवा झाला आणि पर्णीचा तो आत्ताचा चेहरा आठवताना त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल मात्र आता आणखी गडद होत होती. पर्णीही इकडे आता समाधानाने झोपू शकत होती. तीही बेडवर आडवी झाली. केतनचा तो पझेसिव्हनेस पाहून समजू शकत होती की तोही पुन्हा पहिल्यासारखं प्रेम करू लागलाय. लग्नानंतरचे ते दिवस तिला पुन्हा नव्याने जगू लागलोय की काय असंच वाटू लागलेलं. थोडक्यात काय तर पुन्हा एकदा प्रेमात पडलो आहोत अशीच फिलिंग दोघांना जाणवत होती.
दुसऱ्या दिवशी सकाळी पर्णी केतन आज नव्हता तर एकटीच जाऊन जिम वगैरे करून आली. सकाळचं घरातलं बऱ्यापैकी आवरून आणि तिचंही आवरून इन्स्टिट्यूटमध्ये जाण्यासाठी खाली आली. तिने आज व्हाईट कलरचा टॉप आणि पिंक कलरची थ्री फोर्थ लेगिन्स घातलेली. केस मोकळे सोडलेले. तो आउटफिटही तिला खूप सुंदर दिसत होता. आई बाबा येते हा, तिनं खाली येताच विचारलं. पर्णी बेटा, अगं आज कशी जाणार आहेस? बाबांनी विचारलं. ऑटोने जाईन बाबा. बेटा पर्णी, एकटी नको जाऊस, कौस्तुभ येईल तुला सोडायला, आई म्हणाली. अहो आई, भाऊजींना कशाला त्रास? अगं त्यात कसला आलाय त्रास, आणि तूही तर घेतच असते ना आमच्या सर्वांसाठी त्रास. एवढं सकाळी उठून सर्वांसाठी नाश्त्याचंही पाहतेस ना मग. अहो पण हो ना, आम्ही पण असेच म्हणू का वहिनी? कृतीमध्येच म्हणाली. हो वहिनी, सोडतो मी तुला, फक्त दोन मिनिट दे, मी आलोच, म्हणत कौस्तुभ वर निघून गेला आणि ती फक्त अपराधी हसली. तिला कोणाला त्रास देणं नको वाटायचं. कौस्तुभ आज पर्णीला तिच्या इन्स्टिट्यूटमध्ये सोडून त्याच्या ऑफिसमध्ये निघून गेला आणि तीही क्लासरूममध्ये तिच्या जागेवर येऊन बसली. आज ती अर्थातच लवकर पोहोचली होती. सगळेच क्लास स्टुडंट आलेले नव्हते, काही यायचे होते. साईशाही अजून यायची होती. काही वेळाने सर सुद्धा आले. त्यांनी प्रोजेक्टर आणि इतर गोष्टी ठीक करून घेतल्या आणि ते झालं की सगळा क्लास येण्याची वाट पाहत ते मोबाईलवर काहीतरी करत बसले होते. पर्णी कधी नोट्स बघ, कधी हातातले घड्याळ बघ, तर कधी मोबाईल बघ असं तिचं चालू होतं. क्लासचा बरोबर वेळ झाला की सरांनी मग लेक्चरला सुरुवात केली. आजचं लेक्चर संपल्यावर पर्णी नेहमीप्रमाणे घरी जायला निघाली. ती साईशा सोबत गेटच्या दिशेने निघालेली एवढ्यात मागून तिला आवाज आला. तो सरांचा आवाज होता. ती त्या दिशेने वळली आणि काहीच क्षणात ते तिच्या जवळ आले. अ मिसेस पर्णिका, निघालात? हो सर. अ थोडा वेळ आहे का तुमच्याकडे? अ पर्णिका, मी निघते, बाय, उद्या भेटू, साईशा म्हणाली. या, बाय, पर्णिका म्हणाली आणि ती निघून गेली. ती गेल्यावर आता कुठे तिचं लक्ष सरांकडे आलं. अ हो सर. सर ते बाणेरच्या स्टुडिओ संदर्भात, I mean ते असिस्टंटसाठीचं काम करायला मी रेडी आहे, बट तरीही मी उद्या कन्फर्म करते, ठीक आहे ना? ओ Parnika, it's not about that. Actually I want to show you something. Oh what sir? तिच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव उमटले की सर तिला आता काय दाखवणार आहेत. वेट हा, म्हणत त्यांनी खिशातून मोबाईल काढला आणि ते मोबाईलवर काही करू लागले. ती नर्वसनेसमध्ये केस मागे घेत होती आणि त्यांच्याकडे पाहत होती. काहीच क्षणात त्यांनी तिच्यासमोर त्यांचा मोबाईल पकडला.
See, how's are them? I am really sorry I took them without your permission. Uh, but I just wanted you to think about my proposal. बघ कसे आलेत. मला खरंच माफ कर, मी तुझ्या परमिशनशिवाय काढलेत हे फोटो, पण मला फक्त तुला माझ्या प्रपोजलवर विचार करायला लावायचा होता, ते हसत म्हणाले. आणि त्यांचा मोबाईल आता तिच्या हातात होता. त्या मोबाईलमध्ये अगदी तिच्याही नकळत आणि बेमालूमपणे तिचे काढलेले इतके सुंदर फोटो पाहून ती आश्चर्यचकित झाली. आश्चर्यचकित होत तिचं बोट आपोआप तिच्या दाताखाली दाबलं गेलेलं. Oh my God, these are just amazing, sir. When you have taken this all, even I didn't understand when you click those. अरे बाप रे, हे तर खूपच आश्चर्यकारकरित्या सुंदर आलेत. तुम्ही कधी काढले सर? मला तर कळालंही नाही. ते क्लिक्स पाहतानाही तिचा हात तिच्या चेहऱ्यावर उमटणारं गडद हसू लपवायला आपोआप तोंडावर गेलेला. See, that's what I wanted to tell you. Please don't get me wrong. Sometimes we are passionate about something and if you see, that's why I am telling you. Please don't get me wrong. But sometimes we are passionate about something and if you see those kind of things, no, then you never stop yourself to capture them in picture. हे माझ्यासोबत ऑलवेज घडतं, कारण I am very passionate about my photography. बघ, म्हणून मी सांगत होतो तुला, हे बघ, मला चुकीच्या रीतीने घेऊ नकोस, पण कधी कधी आपण एखाद्या गोष्टीसाठी प्रचंड वेडे असतो, जसा की मी फोटोग्राफीसाठी आहे. आणि त्या प्रकारच्या गोष्टी तुमच्या नजरेसमोर आल्या की तुम्हाला थांबवता येत नाही स्वतःला, जसं की मी हे तुझे फोटो काढण्यापासून स्वतःला थांबवू शकलो नाही. Sorry. Oh, I can understand sir. आणि तेच कारण असणार म्हणून तर तुमचे पिक्चर एवढे परफेक्ट असतात. Sir, if you don't mind, please, I have this picture, will you send it to me? तुम्हाला काही इश्यू नसेल तर मला हे फोटोज मिळू शकतील का? मला पाठवा ना. या, ऑफकोर्स, तुझा नंबर आहे क्लासच्या ग्रुपमध्ये, but do one thing, just ping me hi into personal message. Yeah, okay, ती म्हणाली आणि तिनं त्यांच्या ग्रुपमधून त्यांचा नंबर काढत त्यांना पर्सनली हाय असा मेसेज केला. Yes, done sir. Okay, I got it. I will send you over there. Okay, bye. And yes, just once think about my proposal. ठीक आहे, मला मिळाला आहे तुझा मेसेज, मी तुला तिथं पाठवतो हे फोटो. आणि हो, तेवढं फोटो सेशनचा पण एकदा विचार करशील.
Yeah sir, today I will talk with my husband surely. हो सर, मी आज माझ्या नवऱ्यासोबत खात्रीने बोलून घेते. Okay, no problem, take your time, bye म्हणत ते निघून गेले. पर्णीला फार आवडलेला त्यातला एक फोटो, खरंच खूप सुंदर आलेला. तिने पटकन तो प्रोफाईलला ठेवला आणि एक आणि भलत्याच खुशीमध्ये घरी जायला निघाली. पर्णीने सरांनी काढलेला तो फोटो स्टेटसला तर लावलाय, पण जेव्हा केतन पाहिल आणि केतनला समजेल की हा तिच्या सरांनी काढलेला फोटो आहे, तर मग तो पझेसिव्ह तर नाही ना होणार पुन्हा एकदा? बघूया पुढच्या पार्टमध्ये काय होतंय. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतुर फिरुनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.